नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं महाराष्ट्राची परंपरा या चॅनलवर. तर मंडळी, आज मौजे कातरखटाव मैदानात कोण ठरलं एक नंबरचा मानकरी, त्या अगोदर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. तर मंडळी, घरणिकीचा राजा आणि संभाजीनगर एक्सप्रेस अर्जुन ही गाडी पळाली. अर्जुन आणि घरणिकीचा राजा गट क्रमांक 24मध्ये पळाली व सेमी क्रमांक 5मध्ये पळाली व फायनलला पात्र ठरली. मित्रांनो, तुम्हाला तर माहीतच आहे, आपला घरणिकीचा राजाने रेकॉर्ड केले, सलग 4 मैदानात एक नंबरचा मानकरी ठरला आणि चालू सीझनला धुमाकूळ घालणारा नंदी ठरला. असाच घरणिकीचा राजा पळत राहावं. व मित्रांनो, राजा आणि अर्जुनची गाडी कशी पळाली ते तुम्ही नक्की कमेंटमध्ये सांगा. व घरणिकीच्या राजा आणि अर्जुनचा एक नंबरचा मानकरी ठरला. धन्यवाद.